नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले. मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय झालं, एका पेपरमधले लेखाची सुरुवात वाचली. बघ तुझा चहा गारढोण झाला, किती गर्क झालायस पेपरमध्ये. मी गारढोण हा शब्द अजून अस्तित्वात आहे आणि चक्क पेपरमध्ये त्याचा वापर होतोय हे बघून बरं वाटलं. <clears throat> हल्ली ना असे काही शब्द वापरले की ही कसली उपमा, गार आणि ढोण. फक्त गार पुरवत नाही का? गारढोण कशाला एखाद्या शब्दाला शेपूट लावायचं? बरं, ढोण या शब्दाला स्वतंत्र अर्थ नाही, पण आपण तो समजून घ्यायचा की ढोण म्हणजे बहुतेक अति असावा आणि अतिगार असा त्याचा सरळ अर्थ घ्यायचा. <clears throat> आता पिवळा धम्मक हा रंगाच्या जोडीचा शब्द असाच. धम्मक काय? धम्मकला स्वतंत्र अर्थ आहे का? आपणच समजायचं अति असं अति पिवळा. लाल भडक एक वेळ समजू शकतो की भडकल्यावर लाल होणारा किंवा ज्वालेचा भडका उडतो तेव्हा लाल रंग, एखादा माणूस रागाने लाल झाल्यावर भडकलाय तो, असा अर्थ असतो. <clears throat> त्याला गार याचा अर्थ, गार याचा अर्थ शांत, थंड असाही होतो. कारण आपण हिरव्या गर्द रंगाला हिरवा गार म्हणतो, कारण हिरव्या रंगाकडे पाहिलं की कशी थंड शांत अशी भावना निर्माण होते. एखाद्याला मूर्ख आहेस असं म्हणायचं असेल तर सरळ न म्हणता मूर्ख बिर्ख आहेस की काय तू असं जेव्हा म्हणतो त्या बिरखाला काही वेगळा अर्थ असतो का? बरं, बिरख म्हणजे अति असाही होत नाही. मूर्ख बिर्ख म्हणजे फक्त मूर्ख एवढाच. मग जोड शब्दाची भर कशाला? असे शब्द रचनाकार कोण होते याचा शोध कोणी लावला नाही, पण शब्दांचा वापर सर्रास होतो. अगदी या शब्दांबद्दल कोणी आक्षेपही घेत नाही. अगदी सहजपणे वापरल्या जाणाऱ्या शब्दांचा वापर आपण सुद्धा सहज करून जातो. तो अंगवळणी पडतो आणि वाक्याच्या पंक्तीत त्यालाही मान मिळतो. अगदी गुपचूप येऊन शेजारी बसावा तसं. गंमत असते ना. सांगायचं काय की हल्ली शब्दांचा वापर महत्व, शब्दांना महत्व आलंय. म्हणजे पूर्वी नव्हतं असं नाही, तरी पण असं वाटतं की काही शब्द काढून घेतले आहेत की काय.
म्हणजे बघा, चहा कोल्ड झालाय हं असं म्हणणं आणि गारढोण म्हणणं सारखंच असलं तरी गारढोणला तसं बाजूला ढकलल्यासारखं वाटतं. त्यापेक्षा चहा कोल्ड होतोय हं असं म्हटलं जातं. मूळच्या शब्दांना डिवचलं जातं की काय असं वाटून जातं. कसं आहे, मराठीत बोलताना बऱ्याच वेळा अर्धे शब्द इंग्रजी असतात. आता ते शब्द आपणही वापरतो अगदी सर्रास. मराठी वाक्यांच्या पंक्तीत त्यांचाही आस्वाद घेतो, नाही असं नाही, आवडतं आपल्याला. पण का चावलं बिवलं, खाल्लं बिल्लं आवडतं की नाही तसं. पण काय होतं, <clears throat> मराठी भाषेत इंग्रजी मिसळते, ती इतकी की आता तिच्याशिवाय राहणार नाही इतकी. त्यानंतर आपल्याला जाग येते मराठीवर इंग्रजीचं आक्रमण होतंय म्हणून. जाग येण्यापूर्वी इतकी डाराडूर झोप लागते यांना. डाराडूर बद्दल काही आक्षेप घ्यायचं कारण नाही हं. हा कसला शब्द म्हणून. हा अजूनही इंग्रजीच्या आक्रमणातही टिकून आहे आणि सर्रास वापरला जाणार आहे, कारण मराठी माणूस डाराडूरच झोपतो. इतर प्रांतीय आपल्याकडे येऊन आपल्या रोजच्या कामाला हातभार लावतात. सकाळी साफसफाई करून ते इतर कंपन्यातही कामाला जातात सफाईसाठी, जेव्हा मूळची माणसं झोपलेली असतात. सकाळी उठून आपण बघतो <clears throat> आणि एखाद्याला विचारतो, इधर का कचरा साफ किया की नाही? यावरून काय समजतं? आपल्याला गरज आहे ती तुझ्या भाषेत बोलायचा प्रयत्न करीन. मराठी ही तर आपली मातृभाषा, तीच आपण नीट बोलत नाही. एखादी वस्तू सापडली किंवा मिळाली असं न म्हणता सर्रास भेटली हा शब्द वापरला जातो. खरं तर निर्जीव वस्तूला हे लागू होत नाही, पण इतकं बारीक का बघावं? आता आणखी काही बोलणं ठीक होणार नाही. आजकाल कोणीही आपल्या शेजारी येऊन बसतो. आपला परका असा भेद मानायचा नाही. मराठी आपली माता असेल तर इंग्रजीला मावशी म्हणायचं. दुसऱ्याला आपलंसं करणं ही संस्कृतीच आहे ना. मग इंग्रजीला का वगळायचं? भाषा भाषात भेदभाव का करायचा? गारढोण आणि कोल्ड जिभेला सारखेच. आपण इंग्रजांच्या देशात जाऊन चवीने तिथली पेय पितो. इथला चहा देशी, तो गार झाल्याचा संकेत इंग्रजीत दिला तर काय बिघडलं? गारढोण आपलं भाषांतर मनात आणलं की झालं.